नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये मी सातारला आलेली आहे. विजया जाधव हिच्याकडे आपण आलेलो आहोत सातारला आणि ती रेसिपी आपल्या दाखवणार आहे. तर तिच्याच तोंडून आपण ऐकूया आणि कशी करते ते बघणार आहोत.
नमस्ते, मी विजया जाधव, Ruchira Channel मध्ये तुम्हाला मी आज घुटं म्हणजे घुटं म्हणजे घुटं तुम्हाला समजणार नाही. घुटं म्हणजे उडीद डाळीची आमटी, थोडक्यात उडीद डाळीची आमटी, त्याला ग्रामीण भागामध्ये घुटं म्हणतात. तर ते आपण बघणार आहोत आता कसं करता येत ते. प्रथम आपण ही उडीद डाळ घ्यायची आहे, काळ्या उडदाची डाळ, उडीद उडीद असतात ना काळे, ते उडीद डाळ भरडून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये टाकायची. डाळ कुकरमध्ये शि शिजवून घ्यायची डाळ आपल्याला. धुवून घेऊया आपण अगोदर डाळ धुवून घेऊया, त्यानंतर गॅसवर ठेवायची. दहा मिनिटात कुकर होतो.
मग याच्या रेसिपीला आपण सुरुवात करू.
कुकर हां, नंतर आपण डाळ आधी अगोदर शिजवून घेऊया आणि नंतर पुढची रेसिपी आपण
आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत आधी
नाही नाही नुसतं शिजवून घ्यायची मोकळीच.
शिजून.
हां, साधारण आपण हे दीड वाटी दीड पळी डाळ घेतलेली आहे. दीड पळी म्हणजे साधारण एक वाटी. हां, तर आता आपण याला डाळीच्या निम्म निम्म पाणी ओतणार आहे. डाळी शिजवण्यापुरतं आता आपण याच्यात पाणी घातलेलं आहे दोन वाट्या.
तुम्हाला जर सवय असेल नेहमी, कारण डाळ आपण शिजवतो तेव्हा मीठ घालतो, तर तसं तुम्ही करू शकता. यामध्ये आपण वाटणामध्ये मीठ घालणार आहोत, थोडंसं लागेल तसं आपल्या चवीप्रमाणे पदार्थामध्ये पण घालणार आहोत. आता आपण ही डाळ शिजत लावलेली आहे.
कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या की डाळ होतेच. आता आपण हे खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे भाजून, गरम करून घ्यायची मिरची, मिरचट लागत नाही. आणि कोथिंबीर आहे. चवीनुसार यात मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडं जिरं घालायचं आहे. आता आपण ते जिरं पण घालूया याच्यात थोडंसं. अजून थोडी हळदही घालायची त्याच्यात. हे सगळं मिक्स मिश्रण एकत्र करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि हे ह्याच्याप्रमाणे आपण थोडंसं यात मीठ पण घालणार आहोत. सगळं मिक एकत्र मिक्सर करून घेतलेलं आहे. आता मिक्स
लसूण आणि कढीपत्त्याची आपल्याला चुरचुरीत खमंग अशी फोडणी करायची आहे.
फोडणी द्यायची आहे,
मोहरी पण यामध्ये आपण यामध्ये हळद घातलेली आहे, त्यामुळे वरून फोडणी करता काही घालायची गरज नाही. हे मिक्सरमधून आपण बारीक केलेलं आहे आणि कुकरची शिट्टी झालेली आहे. कुकर होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. आपण मिरची जी आहे ती तेलावर अगदी व्यवस्थित परतून घेतलेली आहे आणि एक लक्षात ठेवायचं की ती आपण हिरवीगार घे घेतलेली आहे, साधी हिरवी पोपटी अशी घेतलेली नाही.
गरम करून.
तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडतं त्याप्रमाणे ती मिरची तुम्ही वापरा.
डाळ तयार झालेली आहे.
हे बघा,
ती व्यवस्थित गरगट अशी शिजलेली आहे. ती सालासकट आहे, छिलका डाळ आहे.
थोडं पाणी घालूया आणि एक सा एक जीव करून घेऊया पळीनं हलवून असं. अशी एक जीव करून घेतलेली डाळ आता आपण. आणि आता आपण फोडणी घालणार आहोत. आपण आता पातेल ठेवलेलं आहे गॅसवरती आणि आता आपण गॅस चालू करूया, फोडणी करूया. आपण आता जे मसाला तयार केलेला आहे घुट्याचा, तो मसाला आता आपण ह्यात मिक्स करून घ्यायचा आहे. हे म्हणजे थोडक्यात हे घुट तयार झालेलं आहे आता. आणि यात तुम्ही चवीनुसार कोकम सुद्धा घालू शकता किंवा समजा कोकम उपलब्ध नसेल तर तुम्ही चिंच सुद्धा टाकू शकता. तेल घालणार आहोत, दोन पळी तेल घातलेलं आहे मी. लसूण थोडासा बारीक करून घ्यायचा आहे असा. फोडणीसारखं तेल तापलेलं आहे आता. आपण प्रथम लसूण टाकणार आहे तेलामध्ये, त्यानंतर आपण मोहरी सुद्धा घालणार आहे याच्यामध्ये. मोहरी आणि लसूण टाकल्यानंतर आपण कढीपत्ता सुद्धा घालणार आहे. वेगळे येतो कढीपत्ता घातल्यानंतर.
खमंगाची आपण फोडणी तयार केलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण घालायचं आहे. याला उकळी येऊ द्यायची की आपलं उडदाचं घुटं तयार आहे.
हा, भाकरी किंवा भात या दोन वस्तूवरच खाऊ शकता, चपातीबरोबर छान लागत नाही. भाकरी किंवा भात.
घुट्याला उकळी आलेली आहे. विजयाने तयार केलेलं हे घुटं मला आता चव बघायची खूप इच्छा होती, तर त्यामध्ये मी मला आवडतं म्हणून लिंबू पिळणार आहे आणि आपण याची आता चव घेऊया.
हे घुटं जे आहे ना, हे जर तुम्ही पाऊस पाऊस खूप बाहेर खूप पडत असतो, पावसात जर पिलं ना तर हे ना खूप छान तब्येतीलाही छान, टेस्टही चांगली आणि पचायलाही चांगलं, खायला सुरेख.
चव येते. म्हणजे आपण कशात भातात वगैरे नाही घातलं तरी नुसतंही पिऊ शकतो.
हा, भात नुसतं पिलं पिलं तरी चालतं, सूप प्रमाणे पिऊ शकता.
सूप जसं आपण घेतो तसं हे. हां, खूप छान, एकदम झक्कास झालेला आहे. त्यांनी चव आलेली आहे जिभेला. तुम्हाला ताप आलेला असेल तरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
सर्दी खोकला एक नंबर जाणार.
सर्दी खोकल्याकरता म्हणून हे उपयोगी पडेल तुम्हाला. आणि तिखट कमी वाटत असेल तर लाल तिखट मात्र अजिबातच घालायचं नाही. हा जो मसाला आपण वगळलेला आहे तो घालून देऊ शकतो. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा, नक्की आवडेल. ही मला अगदी मनापासून वाटतं की तुम्हालाही नक्की आवडेल. याप्रमाणे करून बघा. सोपं आहे, चविष्ट आहे, दमदार आहे. खूप तास काही खाल्लं नाही तरी पोटभरीचं सुद्धा आहे. असं हे आपलं उडदाचं घुटं तयार आहे. चला तर मग पटापट आपण चॅनेलला सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि भेटूया पुन्हा अशाच एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.